का प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. काव्या आणि जीवा दोघेही त्यांचं प्रेम मिळवण्यात अयशस्वी झालेत. चला तर बघूया. जीवा नंदिनीला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी काही समजून घेत नाही. तिचे वडीलही जीवाला नको नको ते बोलतात. जीवा हताश होऊन तिकडून निघून येतो. नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, पण तरीही ती काहीच बोलत नाही. इकडे जीवा नंदिनी घरी येणार म्हणून सगळेच जण खूप खुश असतात आणि त्यांची वाट बघत असतात. तर जीवा घरी परत येतो, तर सगळे त्याच्याकडे जातात. पार्थ लगेचच जीवाला म्हणतो, नंदिनी कुठे आहे? जीवा म्हणतो, कोण नंदिनी? आणि त्याचं असं बोलणं ऐकून सगळेच जण खूपच शॉक होतात, कारण त्याने सकाळीच मानिनीला फोन करून सांगितलेलं असतं की तो नंदिनीला घेऊन येतो. तर इकडे सिक्युरिटी नंदिनीकडे येतो आणि तिला सगळं सत्य सांगतो की ती दारू जीवाने आणलेली नव्हती, ती दारू त्याने स्वतःसाठी आणलेली होती आणि नंदिनीने ते पाणी म्हणून दारू प्यायलेली असते. नंदिनीला हे ऐकून तर खूपच वाईट वाटत असते. तर इकडे जीवा खूपच डिस्टर्ब असतो. ते सगळेजण त्याच्याजवळ बसलेले असतात. तर जीवा पार्थला म्हणतो, आमची चूक झाली म्हणून आम्ही एवढे प्रयत्न करतोय तुमचं प्रेम मिळवण्यासाठी, पण तुम्ही लोक चार पाऊल देखील पुढे येऊ नका, असं हे प्रेम तुम्हालाच लखलाभ. हे ऐकून तर पार्थ विचारातच पडतो. तर काव्या पण खूपच दुःखी असते आणि जीवाला असं बघून मानिनी विक्रम पण खूपच दुःखी असतात. आता पार्थ समजून घेईल का काव्याचं प्रेम? नंदिनीला समजेल का तिची चूक? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असे व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.